आणि आपला मनोनिग्रह जर आपण केला तर संपूर्ण इंद्रियांवर आपल्याला विजय मिळवता येतो. आणि म्हणून जे हे संसार चित्र उमटे, संसाराचे चित्र आपल्या मनोरूपी पटलावर आहे आणि त्या मनाचा आपण निग्रह केला तर आपल्याला मनाकडे आपल्याला मन रामरूप झालं पाहिजे. मन आपलं मनाकडे रामनामाचा जप आपला चालला, मनाकडे आपल्या त्या नामाचा जप चालू झाला तरच मनोनिग्रह होऊ शकतो. मनाला असं आटोक्यात आणता येत नाही, कोणीच मनाला आटोक्यात आणू शकत नाही. म्हणून आपल्याला ते नाम दिलेलं आहे. नाम कशाला दिलेलं आहे तर त्या मनाला आपल्याला मनोनिग्रह म्हणतात त्याला. मनाचा आपल्याला निग्रह करता यायला पाहिजे आणि ते निग्रह करण्यासाठी आपल्याला नाम साधना दिलेली आहे आणि त्या नाम साधनेवर आपण आरूढ व्हायला पाहिजे. जेथ हे संसार चित्र उमटे, मनोरूपी पटू फाटे, सरोवर आटे मग प्रतिमा नाही. सरोवरामध्ये जोपर्यंत पाणी आहे तोपर्यंत आपण बघायला गेलो आणि सरोवराचं पाणी जर शांत असेल तर आपली प्रतिमा दिसते, आपला चेहरा दिसतो. आणि आपण सरोवर आटल्यानंतर आपण त्याच्यामध्ये प्रतिमा बघायला गेलो तर दिसेल का आपल्याला? अजिबात दिसणार नाही. तसा जोपर्यंत आपल्याला आपल्या मनाकडे विचार चालू आहेत, चांगले वाईट कुठले असतील, जोपर्यंत मनाकडे विचार चालू आहेत तोपर्यंत आपल्याला संसारामध्ये आपल्याला खूपच गोडी असं समजावं. आणि विचार थांबले, विचार जेथे थांबले जातात तेथे मनाला आत्मानंद प्राप्त होतो आणि तिथे मनाला आत्म्याचं दर्शन होतो, आत्मदर्शन, आत्म्याचं दर्शन होतो. सरोवर आटे मग प्रतिमा, जर सरोवर आटला, जोपर्यंत सरोवरामध्ये पाणी आहे तोपर्यंत आपल्याला आपला संपूर्ण चेहरा दिसतो. जे बघाल ते आकाश दिसतो, झाडं दिसतात. पण ज्या वेळेला सरोवराचं पाणी आटलं जातं त्यावेळेला तिथे कुठलाच चित्र नसतो. तसं मनाचा निग्रह झाला, मनाकडेच विषय आहेत ते. माझा सांगण्याचं उद्दिष्ट काय आहे की सर्व जे काय आहे ते मनावर सगळं आहे. म्हणून मन हे राम झाले, मन हे राम झाले, मन हे राम झाले, 3 वेळा सांगितले बघा. जैसे प्रवृत्ती ग्रासुनी निवृत्ती पदासी आले. मनाकडे प्रवृत्ती आहेत, मनाकडे विषयांचा डामडोल मनाकडे आहे. विषय कुठे आहेत? मनावर आहेत. आणि एकदा मनाने ते भजन नाम सुरुवात केल्यानंतर जर अखंड चिंतन आपण विठोबाचं केलं तर मनाकडे त्या भगवंताचेच विचार असतात. आणि म्हणून आपण तुम्हाला प्रत्येकाला आम्ही जे काय इथे निरूपण करायला सांगतो ते कशासाठी सांगतो तर त्या मनाची धाव भगवंताने, ज्ञानोबारायाने, तुकोबारायाने, सर्व संतांनी जे काय लिहिलेलं आहे काव्य, त्या काव्यामध्ये तो अर्थ दडलेला आहे. आणि म्हणून शब्द अक्षरांच्या सुटल्या गाठी, शब्दांमध्ये अक्षरांमध्ये गाठी आहेत, त्या सोडल्यानंतर आपल्याला आपल्या मनाकडे सोडता सोडता आपल्या मनाकडे काय होतात, तर मनाकडे आपल्या शांती येते. कारण आपल्याला त्याचा अर्थ कळला, विवेक कळला, वैराग्य, विवेक कळला तर वैराग्य आहे. विवेकातून वैराग्य निर्माण होतो किंवा वैराग्यातून विवेक निर्माण होतो. मग आपल्याला जर संपूर्ण शास्त्राचा अर्थ कळायला लागला आणि तो मग आपण आत्मसात केला तर आपल्याला आत्मज्ञानाची ताबडतोब आपल्याला प्राप्ती होते, ताबडतोब जिथल्या तिथे. म्हणून दिले काय, जेथे संसार चित्र उमटे मनोरूपी पटू फाटे, सरोवर आटे मग प्रतिमा नाही. सरोवर आटल्यानंतर जसं आपल्या मनाकडे कुठले विचार नसतील तर आपण परब्रह्म स्वरूपाशी एकरूप झालो असं समजायला अजिबात हरकत नाही. नवविधा भक्तीमध्ये जी सख्य भक्ती आहे, आठवी, श्रवणम कीर्तनम विष्णुस्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्य, सख्य आणि आत्मनिवेदन. जी सख्य भक्ती आहे ती सख्य भक्ती म्हणजे प्रत्यक्ष अर्जुन होता. भगवंताचा अर्जुनावर खूप बरं का जिव्हाळा होता, <clears throat> एकमेकावर जिव्हाळा होता. म्हणून अर्जुनाला माहीत होतं की देवाशी सख्य करावे, परमप्रीतीने बांधावे. देवाशी सख्य करायचं आणि त्याला प्रीतीने बांधायचं, परमप्रीतीने. म्हणजे अशी प्रीती की आयुष्य असेपर्यंत भगवंतावर प्रेम प्रेम व्हायला पाहिजे, त्याला म्हणतात परमप्रीती. बरं, ही एका जन्मातली प्रीती नाही बरं का, अनेक जन्मातली प्रीती आहे. अनेक जन्मामध्ये अर्जुन आणि भगवान परमात्मा एकत्र आहेत, समजलं का? म्हणून त्यावेळेला ज्या वेळेला भगवंत सांगतो अर्जुनाला की बघ अर्जुना, हे नाम मी सूर्याला दिलं, सूर्याने मनूला दिलं, मनूने इक्ष्वाकू राजाला दिलं. तर अर्जुनाला हे खोटं वाटलं का? कारण अर्जुनाला वाटलं की भगवंत सूर्याच्या आधी होता का? तर भगवंत म्हणतो, अरे बाबा, तुझे ना माझे पुष्कळ जन्म झालेले आहेत, तुझे ना माझे जन्म पुष्कळ झाले, तुला ते आठवत नाही, पण मी भगवंत आहे, मला ते आठवतात. आणि असं असतं बघा, भगवंताला सगळं आठवतं. मी जे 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 काळे जे जे होऊन अवतरे ते समस्त स्मरे धनुर्धरा. मी जे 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 काळे जे जे होऊन अवतरे ते समस्त स्मरे धनुर्धरा. मी ज्या ज्या काळामध्ये जे जे काय कार्य केलेलं आहे ते सगळं मला आठवतं. भगवंत म्हणतो अर्जुनाला.
ते पण ते तुला आठवत नाही हो. का? तर तू मनुष्य आहेस आणि मी मनुष्य रूपामध्ये आलोय, अवतार घेऊन आलोय. आणि म्हणून अवतार घेऊन आल्यामुळे भगवंताने सगळे शास्त्र लिहिलेत. भगवंताने उद्धवाला जी काय भगवद्गीता सांगितली, कितीतरी कितीतरी करोड वर्षापूर्वीची आहे ते. करोडो वर्षापूर्वी जो जो भगवंताने अवतार घेतले तो तो सगळा सांगितलंय त्याच्यामध्ये. कुठल्या काळामध्ये कुठे जन्म घेतला, मी कुठे कुठे कोणाला काय काय ज्ञान दिलं, सगळं सांगितले बघा भगवंताने उद्धवाला. जयाची आवडीचे नि पांगे, अमूर्त ही मूर्ती आवगे, पूर्णाही परिलागे अवस्था जयाची. म्हणजे इथं काय सांगतात ज्ञानोबाराय आपल्याला, काय दाखवतात की जयाच्या ज्याच्या आवडीच्या वेगाने निराकार अशा परब्रह्माला देखील अवतार घेणे भाग पडले. म्हणजे आवड कोणाला होती तर अर्जुनाला आवड होती. आता सांगितलं आपल्याला महाराजांनी की आपल्याला ज्याच्या आवडीच्या वेडाने आवड होती अर्जुनाला, आणि म्हणून परब्रह्माला देखील अवतार घेणे भाग पडले. त्याच्या सर्व इच्छा असूनही अर्जुनाच्या सख्याची त्याला उत्कंठा उत्पन्न झाली. आणि अर्जुनाशी सख्य करण्यासाठी, म्हणजे हे जन्माजन्माचं नातं आहे त्यांचं. इथे ते दाखवलं आहे की अनेक जन्म घेतले, किती जन्म घेतले ते त्यांनाच माहीत नाही. कुठल्या कुठल्या अवतारामध्ये अर्जुनाच्या जोडीला होता. आणि म्हणून इथं त्यांनी सांगितलं आहे की मला अवतार घेणं भाग पडलं का, तर अर्जुनाची इच्छा पूर्ण करण्यासाठी अवतार घ्यावं लागलं. अर्जुनाच्या इच्छेसाठी भगवंताने अवतार घेतलेला आहे. कारण अर्जुनाला ह्या जन्मामध्ये ज्ञान सांगायचं होतं. अर्जुनाचे निमिषे म्हणजे अर्जुनाला निमित्त करून आपल्या सर्वांना ते ज्ञान सांगण्यासाठी ही दोघांची जोडी आलेली आहे. अर्जुन आणि भगवंत दोघांची इथे काय आहे, ही गीता तयार झालेली आहे. मी कालच सांगितलं तुम्हाला की अर्जुन जर तेवढा अनिंदकू कसा होता तो, अनिंदक म्हणजे कोणाची निंदा करायचा नाही. अर्जुन कोणाचीच निंदा करायचा नाही. शुद्धमती आणि अनिंदकू असा अर्जुनाचा स्वभाव होता. आणि म्हणून शुद्धमती असल्यामुळे आणि अनिंदकू असल्यामुळे या दोन गोष्टीमुळे भगवंताला ती गीता सांगण्यासाठी भाग पाडलं अर्जुनाने. कोणाचीच निंदा करायचा नाही. शुद्धमती आणि अनिंदकू म्हणून त्याला कोणाचीच निंदा करायचा नाही. आणि त्याची म्हणजे मन शुद्ध होतं. आणि त्या शुद्ध अंतःकरणामध्ये, शुद्ध मनामध्ये, मन शुद्ध असल्यामुळे भगवंताला ही गीता सांगण्याचं काय झालं तर इच्छा झाली त्याला, भगवंताला.
थोडक्यात काय सांगायचं की कृष्ण परमात्म्याच्या अंतःकरणामध्ये अर्जुनाबद्दल प्रेम निर्माण झाल्यामुळे त्याच्या अंतःकरणामध्ये असे ठसे उमटायला लागले भगवंताच्या. आणि तर ते नवल काय म्हणजे एवढे एकमेकांचा जिव्हाळा होता, एवढा एकमेकांचा जिव्हाळा होता की भगवंताला एवढं स्फुरण झालं की आता याला काय करावं ना काय नाही, मिठे तर मारावीच असं वाटलं अर्जुनाला. पण जे काय ये हृदयची ते हृदय घातले, जे काय माझ्या हृदयामध्ये ज्ञानाचं स्फुरण होईल ते सगळं ते सगळं अर्जुनाला सांगावं असं वाटलं. आणि बघा, एखादा प्रिय माणूस असला तर त्या प्रिय माणसाला आपल्या मनातल्या सगळ्या गोष्टी काय करतात, दुसरा जो माणूस जो दोस्त आहे किंवा मित्र आहे तो काय सांगतो, सगळं आपल्या जे जे मनात असेल ते सगळं सांगतो. तसं भगवंताला असं वाटलं की अर्जुन एकच असा चांगला आहे, शुद्धमती आणि अनिंदकू, ह्या सगळं काय सांगावं. आणि सगळं सांगितल्यानंतर 5200 वर्षापूर्वी जे काय त्या कुरुक्षेत्रावर वातावरण निर्माण झालं, ते वातावरण निर्माण झाल्यानंतर कलियुगामध्ये जे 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 जीव जन्माला येतील त्या सगळ्यांना हा जो द्वापार युगाचा इतिहास आहे आणि तो द्वापार युगाचा इतिहास पुरावा म्हणून भगवंताने अर्जुनाला घेऊन जोडीलाच आलेला आहे आणि त्यांनी आपली सगळी मतं त्याच्यामध्ये मांडलेली आहेत. का तर कलियुगामध्ये लोक विषयाधीन होतील. जे काय मोठे मोठे युद्ध झाले त्या युद्धापेक्षा भयानक युद्ध या कलियुगामध्ये होतील. आणि प्रत्येक जीवाला हे जे ज्ञान आहे हे ज्ञान लुप्त होईल. खरं ज्ञान आहे तर लुप्त होत चाललेलं होतं आणि लुप्त होत चालल्यामुळे भगवंताला त्या द्वापार युगामध्ये अवतार घ्यावा लागला. नाही तर त्यांना अवतार घ्यायची काय गरज होती. पण भगवंत सांगतो नाही काय, धर्म संस्थापनार्थ संभवामी युगे युगे, म्हणजे प्रत्येक युगामध्ये मी अवतार घेतो आणि दुष्टांचा नाश करतो आणि साधूंचं रक्षण करतो. आणि साधूंचं रक्षण कशाने होतं तर या ज्ञानातून होतं. जे ज्ञान आता तुम्हाला सांगितलं जातं या ज्ञानातून माणूस साधू होतो. मी तुम्हाला नेहमीच सांगत असतो की नाही की साधू म्हणजे काय, तर साधू म्हणजे जे काय गळ्यामध्ये माळा बिळा घातलेल्या आहेत, ज्यांनी भगवा वस्त्र धारण केलेलं आहे, तसं साधूचं रूप ते नाहीच आहे. पण हे सर्व सामान्य लोक जे आहेत, अज्ञानी लोक आहेत, त्यांनी दाढ्या वाढवल्या साधूंनी, जटा वाढवल्या, मोठे मोठे कपडे घातले चांगले भगवे, का तो साधू नाही होतो.
साधू तोच आहे की ज्याच्या अंतःकरणामध्ये काम, क्रोध, लोभ, मदमत्सर हे ज्याने धुतलेले आहेत आणि जो निवांत झालेला आहे, शांत झालेला आहे, तो साधू आहे. मग तो संसारामध्ये असून पण साधू आहे, संसारामध्ये राहून पण साधू आहे, पण ज्याने आपलं अंतःकरण स्वच्छ केलेलं आहे तो साधू. कैस उन्मेख चांदणे तार आणि भावार्थ पडे गार, हेची श्लोकार्थ कुमुदिनी फार सावी हाती. ज्ञानेश्वरांचे बोलणे कसे आहे म्हणाल तर ज्ञानरूप चंद्राच्या चांदण्याप्रमाणे स्वच्छ असून त्यांच्या भावार्थामुळे मनाला आनंद होतो. ज्ञानोबारायांचं म्हणणं एवढं स्वच्छ आहे की चंद्राच्या चांदण्याप्रमाणे ते म्हणणं स्वच्छ आहे. चंद्राचं चांदणे जसं स्वच्छ आहे, शीतल आहे, शांत आहे, तसं ज्ञानोबारायाचं म्हणणं आहे. पण त्याच्या भावार्थामुळे मनाला आनंद होतो. ज्ञानोबारायांच्या ह्या ओव्यांमुळे जे काय गीतेचं त्याने उपमा केलेली आहे, गीतेचं जे काय संपूर्ण चरित्र रंगवलेलं आहे, त्या ज्ञानोबारायांच्या भाषेमुळं, त्या शब्दांमुळे, भावार्थामुळे आणि त्या शब्दामध्ये असलेला भाव, त्या भावामध्ये असलेला अर्थ आणि त्या अर्थामुळे मनाला आनंद होतो, प्रत्येकाच्या मनाला आनंद होतो. म्हणून ज्ञानेश्वरी श्रेष्ठ का समजली जाते? ज्ञानेश्वरी का जगामध्ये श्रेष्ठ समजली जाते? भगवद्गीतापेक्षा ज्ञानेश्वरीला जास्त, बरं का, भगवद्गीतेपेक्षा ज्ञानेश्वरीला आज जास्त लोक मानतात का? तर त्याच्यामध्ये आत्ताच मी सांगितलं, भावार्थाच्या सुटल्या गाठी, भावार्था भाव आहे त्याच्यामध्ये, भावाचा अर्थ भरलेला ज्ञानोबाराने. आणि ज्ञानोबारासारखे संत आले आणि त्यांनीही ज्ञानोदेव रचिला पाया, त्यांनी ह्या भक्तिमार्गाचा पाया रचलेला आहे. आणि तीच इमारत आज महाराष्ट्रामध्ये नवे नवे देशभरती त्या भक्तीची इमारत वाढत वाढत चाललेली आहे. लिहिलं की नाही ज्ञानोबाराने? येवले शेरोप लावियेले द्वारी, त्याचा वेळू गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला, फुले वेचिता अति भार कलयाशी आला, मनाची या मने गुंफियेला शेळा, बाप रखमा देवीवरी विठ्ठले आपिला. ज्ञानोबाराय सांगतात की नाही? इवले शेरोप लावियेले द्वारी, इवले शेरोप लावियेले द्वारी, इवले शेरोप लावियेले द्वारी, त्याचा वेळ गेला गगनावरी, त्याचा वेळ गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला, मोगरा फुलला मोगरा फुलला. ज्ञानोबारांना काय सांगायचं? इवले स्वरूप लाविले दारी, मुक्ताईला सांगतो ज्ञानोबाराया, बघ मुक्ता, बघ मुक्ते, मी त्या हरिनामाचं रोपटं त्या मुलाधार चक्रामध्ये म्हणजे माती चक्रामध्ये मी लावलं. मुलाधार चक्र हे माती चक्र, पृथ्वी चक्र आहे, त्या चक्रामध्ये मी लावलं. इवलेश रोप लाविले द्वार, इवलेश होतं काय, छोटंसं होतं, पण त्याचा वेल गेला गगनावरी, म्हणजे ब्रह्मरंध्रात गेला तो. हरिनामाचा रोप मी लावला. इवलेश रोप लावियले द्वारी, त्याचा वेळ गेला गगनावरी, त्याचा वेळ गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलला. म्हणजे त्यांना काय सांगायचं की त्या मातीमध्ये मुलाधार चक्रामध्ये मी तो रोप लावला आणि त्या हरिनामाचा जो वेल आहे तो गगनामध्ये गेला. म्हणजे कुठे? गगन म्हणजे ब्रह्मरंध्रात गेला. आणि मनाची या मने गुंफियला शेला, बाप रखमा देवीवरी विठ्ठल अर्पिला. म्हणजे संपूर्ण मनाच्या माध्यमातून मी संपूर्ण सप्तचक्र भेदन केलं. मुलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, अनाहत, विशुद्धी, आज्ञाचक्र आणि ब्रह्मरंध्र चक्र. मनाच्या मने गुंफियला शेला म्हणजे मनानेच मी काय केलं, तो शेला मी गुंफून टाकला आणि बाप रखमा देवीवरी विठ्ठल अर्पिला. मनाच्या माध्यमातून मी त्या बाप रखमा देवीची, विठ्ठलाची काय केले, मनाच्या माध्यमातून सप्तचक्र भेदन करून त्या पांडुरंगाची मी सेवा केली. बाप रखमा देवीवरी विठ्ठल अर्पिला. आणि मग संपूर्ण काय केलं, जे जे मला जमलं, त्या हरिनामाचं रोपटं, त्या हरिनामाला आली फुलं, ती मी कोणाला वेचली तर ते भगवंताला मी वाहून टाकली. बघा किती गहन अर्थ आहे. आणि हा गहन अर्थ कधी कळेल आपल्याला, जोपर्यंत आपण साधना करत नाही. सहावा अध्याय त्यासाठी आहे. सहावा अध्याय 6 विषयांचा वध करण्यासाठी दिलेला आहे. आणि त्याला पूर्णपणे ज्याला ध्यानाची माहिती आहे, ज्याला ध्यानातूनच सप्तचक्र भेदन करून ब्रह्मरंध्रात जाऊन स्थिर झाल्यानंतरच मनोनिग्रह होतो. जोपर्यंत मनाकडे विचार आहेत, मनाकडे विषय आहेत, तोपर्यंत आपल्याला आत्मज्ञानाची प्राप्ती होणार नाही. आणि आत्मज्ञानाच्या प्राप्तीसाठी आपल्याला त्या नामाचा आपल्याला जप करायला लागेल. काय येते तर नामजप यज्ञ, यज्ञ येतो आणि तो यज्ञ आपल्याला सातत्याने यज्ञ चालू झाला की त्याच्यामध्ये आपल्याला आहुती द्याव्या लागतील, तरच तो यज्ञ सातत्याने प्रज्वलित राहील.
म्हणून गीतेच्या श्लोकार्थाचा अर्थ चंद्रविकाशी कमलाप्रमाणे सहज उमलला आहे. बघा काय सांगतात, गीतेच्या श्लोकाचा अर्थ म्हणजे गीतेमध्ये जेवढे जेवढे श्लोक सांगितलेत, 700 श्लोक सांगितलेत, त्या 700 श्लोकांचा अर्थ चंद्रविकाशी कमलाप्रमाणे म्हणजे कमलाप्रमाणे काय झालेला आहे, उमललेला आहे. अर्थ उमललेला आहे. चंद्रविकासिनी कमलाप्रमाणे विकसित झालेला आहे. जसं चंद्रा तो कमल विकसित झाला म्हणजे कमल उमलला की किती छान दिसतो. आणि म्हणून आपल्या भारताचं प्रतीक कमल आहे. भारताचं प्रतीक कमल आहे. तसं हा हे ज्ञान जे आहे ना ते कमलाप्रमाणे आहे. आणि म्हणून आपल्याला ज्ञानेश्वरी सगळ्यात श्रेष्ठ ग्रंथ आहे, कारण त्याच्यामध्ये ईश्वरी ज्ञान आहे. म्हणून हिला भावार्थ दीपिका म्हटलेलं आहे. जसं जसं भाव होईल तुमचा तसं तसं तुमचा दीप प्रज्वलित होईल. त्या आत्मज्ञानाचा दीप प्रज्वलित होईल. आणि एकदा का तो दीप प्रज्वलित झाला, एकदा का दीप प्रज्वलित झाला की त्या दीपाचा प्रकाश संपूर्ण संपूर्ण आपल्या अंतःकरणामध्ये काय होतो, अंतःकरणातले सगळे अज्ञान आपल्या बाजूला काढेल. आणि एकदा का अंतःकरणातला अज्ञान बाजूला गेला की आपण स्वयंभू ज्ञानी आहोत, स्वयंभू आपल्या परब्रह्म आहोत आपण. आणि म्हणून ज्ञानोबारायांनी मेहनत घेतलेली आहे. कशासाठी मेहनत घेतली एवढी? तर त्या अर्थ कळावा आणि त्या अर्थातून आपला भाव व्हावा. म्हणून भावार्थ दीपिका, किती सुंदर नाव नाही का? भावार्थ, भावाचा अर्थ आहे. अर्थ करण्यासाठी भाव पाहिजे. अर्थ करण्यासाठी ज्ञानाची गरज नाही. तुमच्या अंतःकरणामध्ये भाव तयार व्हायला पाहिजे. म्हणून भाव तेथे देव लिहिले की नाही, भावाविन देव न कळे निसंदेह. 100% सांगतो, ज्ञानोबाराया सांगतात हरिपाठामध्ये की संशय घेऊच नका. म्हणून भाव जोपर्यंत तुमचा भाव कधी उमटेल मला सांगा, जोपर्यंत तुम्ही ध्यान करत नाही भाव कसा होईल? आणि म्हणून अष्टसात्विक भाव, अष्टसात्विक भाव हा तुमचा साधनेचा आधारस्तंभ आहे. नवे नवे ज्ञानेश्वरीचा आधार आहे. जोपर्यंत सात्विक भाव होत नाही, अश्रुपात होत नाही, माणूस उड्या मारत नाही, हसत नाही, गदगदा हसत नाही. लिहिले की नाही याच्यामध्ये, नाथांनी लिहिले की नाही याच्यामध्ये की भागवतामध्ये सांगतात, जोपर्यंत आपले अष्टसात्विक भाव होऊन आपला अश्रुपात होत नाही तोपर्यंत तो भाव आहे. आणि त्या भावाला किंमत दिलेली आहे ज्ञानवान. म्हणून भावार्थ दीपिका.
भावार्थ दीपिका का नाव दिलेलं आहे? तर भावातूनच अर्थ निघतो. भावच झाला ना तर अर्थ कसा कळेल आपल्याला? आणि लोक वाचतात, भाव नाही काय नाही, त्या नामाचा भाव नाही, आणि नुसतं वाचतात आणि लोक सांगतात. अनुभव असा आहे की जो होय माझा अनन्य शरण त्याचे निवारी मी जन्म मरण. म्हणजे काय, जो अनन्य भावाने मला शरण येतो त्याच्या मी जन्ममरणाचा फेरा चुकवतो. मग आता अनन्य भावाने शरण कसं जायचं भगवंताला? मग भागवतामध्ये प्रश्न केलाय भगवंताला, भागवतामध्ये उद्धवाने प्रश्न केलाय की देवा शरण रिघावे कवण्या ठाई. देवा मी तुला शरण येत, तू सांगतो खरं अनन्य भावने, पण मी शरण येऊ कुठे? मंदिरात येऊ का तीर्थाला येऊ का हवेमध्ये येऊ, कुठे येऊ? भगवंत सांगतो मी असे तुझ्या हृदयी, त्या हृदयस्थाच्या ठाई लवलाही शरण रिघावे. म्हणजे भगवंत कुठे? आपल्या हृदयामध्ये. आणि हृदयाच्या ठिकाणी उपासना जोपर्यंत चालू होत नाही तोपर्यंत याचं उत्तर मिळणार नाही कोणालाच. जो होय माझा अनन्य शरण त्याचे निवारी मी जन्म मरण या लागी शरणागता शरण मीच एकू. म्हणजे शरण येण्यासाठी भगवंत कुठे आहे? हृदयस्तू नारायण लिहिले की नाही? मग हृदयाच्या ठिकाणी आपल्याला भगवंताला शरण जाता आलं पाहिजे. देवा शरण रिघावे कवण्या ठाई, तरी मी असे तुझ्या हृदयी हृदयस्थाच्या ठाई लवलाही शरण रिघावे. तिलभर जरी अभिमान, तिलभर जरी राखून अभिमान, निगशी मज शरण, तरी अभिमान आडवा तुझ मज प्राप्तीशी. थोडा जरी तू जरा शंका धरली, थोडा जरी तू संशय पकडला की मी तुझ्या हृदयामध्ये नाही, तरी तो संशयच तुला तुझ्या नाशाला कारणीभूत होईल, असं भगवंताने उत्तर दिलं उद्धवाला. अनन्य भावाने शरण जायचं कुठे? हृदयस्थाच्या ठाई. तिसऱ्या अभ्यासामध्ये कारण देहामध्ये आपण भगवंताला शरण कसं जायचं ते आपले सद्गुरू पांडुरंग देवकर बाबा, श्रीपाद बाबा, रामदास बाबा यांनी आपल्याला शिकवलेलं आहे. कसं जायचं शरण आपल्या तिसऱ्या अभ्यासामध्ये आपल्याला जाता येतो, सहज जाता येतो. नाद ब्रह्म आहे तिथे, नाद ब्रह्मातून आपल्याला ब्रह्मरंध्रात जाता येतो, नाद ब्रह्मातून आपल्याला मनोलय करता येतो, मनोनिग्रह करता येतो. या सगळ्या गोष्टी आपल्याला अनुभवाच्या आहेत, सगळे अनुभव आमच्याकडे आहेत. पण आपल्या सगळे साधक जे आहेत ते अभ्यास करत नाही, कारण अभ्यास केला तरच तुम्हाला अडचणी येतात. अडचण कोणालाच येत नाही म्हणजे कोणीच अभ्यास करत नाही. अडचण आली तर तुम्ही आम्हाला विचाराल प्रश्नांची उत्तरं, तुम्हाला प्रश्न पडत नाही म्हणजे याचा अर्थ तुम्ही अभ्यास करत नाही. या लागी अर्जुना तो अभ्यासी मज मिळे. अरे अर्जुना, तुला मला भेटायचं असेल तर अभ्यासाच्या मार्गातून भेटता येतो. हे असं किती पण आपण आयुष्यभर जरी प्रवचन केलं, कीर्तन केलं, ऐकलं तरी भगवंतापर्यंत पोचता येणार नाही. आणि मग प्रत्येक साधकाने लक्षात घ्या नाही ना, प्रगट गुह्य बोले आणि विश्व ब्रह्माचे केले. कशाला सांगितले ज्ञानोबरायांनी? प्रगट आहे, गुह्य आहे, सर्व विश्व ब्रह्म, विश्व काय आहे त्या ब्रह्माने भरलेलं आहे.
विश्व ब्रह्माने भरलेलं संपूर्ण विश्व आणि त्या ब्रह्माचं दर्शन आपल्याला ध्यानातूनच होतं. दुसरा कुठलाही उपाय नाही, दुसरा वाचन नाही, कीर्तन नाही, प्रवचन नाही. त्याच्याशी एकरूप झालं तरच तो आपल्याला प्राप्त होणार आहे, अन्यथा त्याची माहिती सांगण्यामध्ये आपलं आयुष्य निघून जाईल आणि भगवंताची प्राप्ती आपल्याला होणार नाही. भगवंत आपल्याला असं भेटणार नाही देवा. भगवंत भेटण्यासाठी आपला भगवत स्वरूपाशी, आपल्या आत्मस्वरूपाशी आपल्याला एकरूप व्हावं लागेल. म्हणून स्वरूप साक्षात्कार सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि तो स्वरूप साक्षात्कार झाल्यानंतर जी काय ज्ञानोबारायांचे आपले अनुभूती, अनुभवाचे शब्द आहेत ज्ञानोबारायांचे, त्या अनुभवाच्या शब्दातून आपला अंतःकरणाचा भाव तयार होतो आणि तो भाव आपल्याला मिळण्यासाठी आपल्याला पहिली पायरी काय, तर आपल्याला उपासना करा. उपासनेचा मोठा आश्रय, उपासनेने निराश्रय, उदंड केले तरी जय प्राप्त नाही. काही पण केलं तरी तुम्हाला उपासनेशिवाय पर्याय नाही. उपासना म्हणजे काय, त्या आपल्या आत्मस्वरूपाशी, आत्मदेवाशी ध्यान करता करता त्या आत्मदेवाशी एकरूप होणं, त्या आत्म्याचा साक्षात्कार स्वतःला अनुभव येणं, त्या आत्मसाक्षात्काराचा स्वतःला अनुभव येणं, ह्याला उपासना म्हणतात. याच्या व्यतिरिक्त जे काय आपण करत असाल, वाचन करत असाल, काही करत असाल, कोणी सांगितलेलं आपल्याला जे काय आपण पूजा अर्चा करत असाल, त्याचा काही फायदा होणार नाही तुम्हाला. म्हणून उपासना करा. उपासना म्हणजे काय, त्या आत्मस्वरूपाशी एकरूप होणं, आपल्या अंतरीच्या अंतरात्म्याचं भजन कसं करायचं. आणि ते भजन, जे भजन रामाने केलं, जे भजन कृष्ण परमात्म्याने केलं, जे भजन भगवान शंकराने केलं, जे भजन श्रीपाद बाबांनी केलं, रामदास बाबांनी केलं, बंडोबाबांनी केलं, शांतामाईने केलं, मुक्ताईने केलं, जनाईने केलं, जनाबाईने केलं. बघा, सगळ्या संतांनी हेच केलेलं आहे. संत बीज न पलटे जुग गई अनंत, हर युग में अवतार धरे फिर भी संत के संत. संत युग न पलटे, संत बीज न पलटे. बघा, संतांचं बीज तेच आहे आत्तापर्यंत, पूर्वी पण तेच आहे आणि आत्ता पण तेच बीज आहे. त्या बीजालाच ही फळं येतात. अन्य तुम्ही कुठलाही बीज लावला तर आपल्याला मोक्षाचं फळ मिळणार नाही. संत बीज न पलटे युग गया अनंत, हर युग में अवतार धरे फिर भी संत के संत. अवताराला येतात, कशासाठी येतात? या नामाची साधना करण्यासाठी अवताराला येतात. प्रत्येक संत हे नाम रूपी नौकेमध्ये बसून या लोकातून परलोकात गेले आणि आपण अजून तिथंच थांबलोय, कारण आपल्याला संत, आपण संत आहोत. <clears throat> प्रत्येक माणूस हा संत आहे, पण त्या नामाचा त्याला स्पर्श व्हायला पाहिजे. जोपर्यंत नामाचा स्पर्श होत नाही तोपर्यंत केलेले सर्व कर्म फुकट जाणार आहेत आपण सगळेच. जे जे काय जे जे करशे आणि काही नामापरते तत्वने हकारून सांगितो का, नाम घेता राहू नका, जराही एक क्षण पण घालू नका, एक क्षण पण रिकामा अर्धा घडी राहू नका सांगितले. मना जे घडी राम नामा विन गेली, जनी आपली ते तुवा हानी केली. आपली हानी आपणच करतो. संत रामदासाने लिहिलंय, मना जी घडी राम नामा विन गेली, जनी आपली ते तो. एक क्षण पण, एक पल पण आपला नामाशिवाय जाता का म्हणे. सततम कीर्तयंतो माय कशाला लिहिले ते? यतस्तंश दृढो व्रतः. व्रत कर, व्रत तो करा, दृढ निश्चय तो करा, व्रत तो धरा, हरिनामाचा व्रत करा. बाकी हे सगळे व्रत करून व्रत वैकल्य करून आपल्याला ज्ञान होणार नाही. आणि याच जन्मामध्ये आपल्याला ती संधी मिळाली.